Daryapur तालुक्यातील थिलोरी हे गाव नचुल सीट पी आर कार्डमध्ये समाविष्ट आहे. सदर गावात मालमत्ता सीट क्रमांक तीन नगर भूमापन क्रमांक दोनशे पाच क्षेत्रफळ चौऱ्याऐंशी चौरस मीटर नऊशे तीन डॉट चौऱ्याऐंशी चौरस फूट शासकीय खुली जागा आहे. या जागेवर फार वर्षापूर्वी सार्वजनिक कार्यक्रम होत आहेत. ती जागा महत्त्वाच्या सणाच्या दिवशी गावातील नागरिकांनी सामूहिक कार्यक्रम करण्यासाठी खुली जागा वापरण्यात येत होती. मात्र या शासकीय जागेवर प्रमोद मोतीरामसा सुरपाटणे यांचे कुठलेही हक्क किंवा अधिकार नसताना त्या जागेवर नियमबाह्य बांधकाम केल्याचा आरोप सतीश विजय होले व ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. सदर बांधकाम हे अवैध व बेकायदेशीर असल्यामुळे ग्रामपंचायत कार्यालय थिलोरी यांना तेरा जानेवारी रोजी लेखी तक्रार देण्यात आली होती. मात्र आज रोजी सुद्धा ग्रामपंचायतने सदर अतिक्रमणधारक यांच्यावर कोणतीही कारवाई न केल्यामुळे अतिक्रमणधारकाने बांधकाम सुरूच ठेवले आहे. ग्रामपंचायत सचिव चारथळ यांना वारंवार तक्रारी देऊन सुद्धा ग्रामपंचायत सचिव सुद्धा याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत असल्याचे आरोप पत्रकार परिषदेमध्ये केलेले आहे.
शासकीय जागा आहे, त्यावर प पारंपरिक आमचे धार्मिक कार्यक्रम नेहमी होत होते. त्यानुसार आम्ही त्या जागेवर बांधकाम सुरू आहे. आम्ही ग्रामपंचायतला कळवलं, इतर अधिकाऱ्यांना कळवलं, तरीही कुठल्याच प्रकारचं ते बांधकाम थांबवण्यात आलं नाही. ते बांधकाम खूप झपाट्यानं सुरू आहे. त्याकरता ग्रामपंचायतनं किंवा अदर कुठल्याही अधिकाऱ्यांनी कुठलाही निर्णय नाही घेतला तर आम्ही शेवटी आमरण उपोषणासाठी आम्हाला बसावं लागेल. सचिव सरपंचांना आम्ही एक वर्ष आधीपासून त्या रस्त्यावर जे मटेरियल टाकलं त्याच्याबद्दल सांगितलं, त्याच्याबद्दल ते नेहमी उडवाउडवीचे उत्तर देते. आम्ही भेटलो, आम्ही सांगितलं आणि ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी त्याचं बांधकाम चालू ठेवण्यास त्यांना प्रयुक्त करते की आज सुट्टी आहे बा, आज करा, आज आम्ही हजेवर नाही, अशा प्रकारचा त्याचा आहे.
त्यामुळे येत्या चार दिवसात अतिक्रमण जागेवरील बांधकाम ग्रामपंचायतने न पाडल्यास तक्रार करतासह ग्रामस्थ आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे.
किंवा त्याच्यावर कुठलं एक तर त्यांनी पैसे वगैरे घेतले असेल किंवा राजकीय काही दबाव असेल त्याच्यावर, म्हणून ते असे करून राहिले.
म्हणजे पी आर कार्डनुसार गव्हर्मेंटचे आहे त्या आणि पी आर कार्ड हे Maharashtra शासनाच निघते.
या पत्रकार परिषदेला सतीश होले, माजी सरपंच अनिल होले, तंटामुक्ती अध्यक्ष संदीप धर्माळे, मनीष होले, रवींद्र होले, राहुल होले, गजानन होले, सुरेश होले, विवेक होले आदी उपस्थित होते.
आम्ही तसं ग्रामपंचायतला कळवलं, पण ग्रामपंचायतनं त्यावर काही ॲक्शन घेतली नाही. त्यामुळं आम्ही समोरचं मुद्दा म्हणजे की तहसीलदारांना निवेदन देऊन आम्ही आमरण उपोषणाचा त्यांना इशारा देत आहे.
अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.
पंचायतच्या सचिवांना भेटलो त्यावेळेस ते उडवाउडवीचे उत्तर देऊन आज या उद्या आपण पाहू नंतर पाहू असं करून ते हे करतात.
झाडं निघतीलच ना आता. गार्डनमध्ये फोटो काढल्यावर काय झाडं येतील नाही आता.